गेली चाळीस वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा एक शिवसैनिक नगरसेवक नगराध्यक्ष शिवसेनेचा जिल्हाप्रमुख आणि मग तीन वेळा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा पक्षाचा आमदार शिवसेना उपनेता अशी माझी यादी कारकिर्दी आपण सर्वांनी पाहिलेली आहे दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये दुर्दैवाने मला पराभवाला सामोरं जावं लागलं परंतु ह्या निवडणुकीमध्ये मला पदाधिकाऱ्यांनी आमच्या शिवसैनिकांनी महाविकास आघाडीच्या मंडळींनी आणि मतदारांनी मला जवळजवळ एकसष्ट हजार मतदान केलं हे मतदान मला करण्यासाठी ज्या कार्यकारणीने माझ्यासाठी अहोरात्र मेहनत केली त्या कार्यकारणीचे आभार मानावे या उद्देशाने काही दिवसापूर्वी मी राजापूरच्या कार्यकारणीचे आभार मानले तालुक्याच्या लांड्याच्या कार्यकारणीचे आभार मानले दाभोळी गटाच्या कार्यकर्णीचे आभार मानले तालुक्याचे मानले आत्ता मी उद्यापासून माझ्या मतदारसंघातल्या लांदा तालुक्यातल्या गवाणी जिल्हा परिषद गटातल्या कार्यकर्त्यांचे पहिले आभार मानतोय त्यानंतर उरलेल्या लांड्याच्या तीन जिल्हा परिषद गटाच्या कार्यकर्त्यांचे आभार मानेन त्यानंतर राजापूर तालुक्यातले तालु सहा जिल्हा परिषद गट आणि दोन शहरं असा आभार मानून दाभोळेचा आभार मानेन आणि त्यानंतर माझा दौरा हा प्रत्येक मतदान केंद्र निहाय आणि गाव गावन्यायद्वारा माझा चालू होईल ज्याने ज्यांनी माझ्यावरती विश्वास व्यक्त करून ज्या पदाधिकाऱ्यांनी ज्या कार्यकर्त्यांनी ज्या शिवसैनिकांनी आणि ज्या आघाडीच्या मंडळीने आणि मतदारांनी माझ्यावर विश्वास व्यक्त केला सर्वांचे ऋण व्यक्त करणं माझं आद्य कर्तव्य आहे आणि मग त्या भावनेने वेगळा झंजावं या संपूर्ण मतदारसंघामध्ये मी उभा करणार आहे भविष्यात काल न मिळणारं ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका विविध निवडणुकीमध्ये आम्ही निश्चितपणे अग्रभागी असू आणि पुन्हा एकदा ह्या संपूर्ण जिल्ह्यावरती मतदारसंघावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा भगवा हा कसा डौलाने भटकेल ह्यासाठी मी प्रयत्न करत राहणार जय हिंद जय महाराष्ट्र